नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून आजचा दिवस अतिशय वाईट बातमी घेऊन आलेला आहे. एका सुप्रसिद्ध कलाकाराने आपले प्राण गमावलेत. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेते shine tom chocko यांचा कुटुंबासोबत प्रवास करत असताना भीषण अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनाने अभिनेत्याच्या गाडीला धडक दिली. कार व ट्रकच्या धडकेत गाडीतील सर्वजण जखमी झाले. अपघातावेळी अभिनेता शाईन चाको हा गाडीच्या मागच्या सीटवर झोपलेला होता. वृत्तानुसार अभिनेत्याचा हात फ्रॅक्चर झाला असून शाईन यांच्या वडिलांचा या अपघातात जागीच मृत्यू झालाय. शाईन यांच्या आई व भावाला सुदैवाने जास्त इजा झाली नसून ते अपघातातून बचावलेत. shine tom chocko हे चित्रपट क्षेत्रातील लोकप्रिय अभिनेते असून त्यांनी खडामा या 2011 साली आलेल्या चित्रपटातून अभिनय विश्वात पदार्पण केले होते. शाईन चाको यांचे वडील हे सुद्धा मनोरंजन विश्वात सक्रिय असल्याचं बोललं जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते शाईन यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.